चौथीचं पुस्तक आपल्याला शिवाजी महाराजांची एक जीवन रेषा सांगतं. त्याच्या पलीकडे शिवाजी महाराजांचं खूप मोठं अगाध चरित्र आहे. शिवबा तुला संपूर्ण देश मुक्त करायचा आहे.
की महाराज नक्की होते कसे?
शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे कैसे असे.
आठवावे. महाराजांनी स्वराज्य स्थापन करण्याची जी नीश ठेवली की मला स्वराज्य स्थापन करायचं आहे, तर त्याची काय गरज होती का त्या काळात स्वराज्य स्थापन करायची?
हे अंबिके, हे चंडिके, वरदान दे, मज अस्त्र दे, मज शस्त्र दे, की मलाच दे शस्त्र. आणि ते मला असं वाटतं की ते तुळजा भवानीचं अत्यंत उग्र रूप जिजाऊ मासाहेब आहेत आणि त्या जिजाऊ मासाहेबांनी शिवाजी महाराजांना हे सगळं निर्माण करायला भाग पाडलं.